Carnegie Mellon युनिव्हर्सिटीमध्ये शिकणाऱ्या ॲरॉनने मेकॅनिकल इंजिनिअरिंग, फ्रेंच आणि पियानोमध्ये डिग्री पूर्ण केल्यानंतर त्याने एका कंपनीमध्ये इंजिनियर म्हणून जॉब सुरू केला. पण 5च वर्ष जॉब केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं, आपल्याला हे नाही आवडत आहे. त्यामुळे त्याने तो जॉब सोडला आणि स्वतःची आवड पूर्ण करण्यासाठी तो अमेरिकेतील कोलोराडो शहराकडे गेला. त्याची आवड होती माउंटन क्लाइम्बिंग. 25 एप्रिल 2003ला ॲरॉन अमेरिकेतील उठा या शहराकडे गेला. तिथून त्याचा प्लॅन होता कॅननलँड्स नॅशनल पार्क संपूर्ण फिरायचा. त्या दिवशी रात्री तो स्वतःच्या गाडीमध्ये झोपला आणि पुढच्या दिवशी सकाळी जवळपास 9:15च्या दरम्यान तो उठला. आता तो दिवस सुंदर असा शनिवारचा होता. त्याने त्याची बाईक काढली आणि जवळपास 24 किलोमीटर प्रवास करून तो नॅशनल पार्क जवळ येऊन पोहोचला. ते पार्क दोन डोंगरामधल्या दरीसारखं होतं. जवळपास 17 किलोमीटरची दरी असणाऱ्या या डोंगरामध्ये काही काही जागी भरपूर अरुंद असलेल्या, म्हणजेच फक्त 3 फुटाचं अंतर असलेला भाग सुद्धा होता. आपल्या महाराष्ट्रातील भंडारदरा भागात असणाऱ्या संधन व्हॅली सारखीच याची रचना होती असं म्हणता येईल. ॲरॉननी गाडी लॉक केली आणि त्या दरीमधून चालायला सुरू केलं. 6 तास चालल्यानंतर जवळपास दुपारी 2:45 वाजता तो दरीच्या ज्या जागी होता तिथं दरीमधलं अंतर एकदम कमी होत चाललं होतं. आता एकदम अरुंद भाग आला होता. त्यामुळे त्यांनी ठरवलं की दोन्ही भिंतीवरती हात आणि पाय ठेवून, म्हणजे स्पायडरमॅन सारखं चालून आणि त्या भिंतीवरून चढून हा भाग पूर्ण करू. पण त्यांनी जसं चालायला सुरुवात केली त्याच वेळी जवळपास 350 किलो वजनाचा दगड वरतून निखळला आणि खाली घसरत येऊन येऊन त्याच्या अंगावरती येऊन थांबला. आता त्यांनी त्याचं शरीर एकदम किंचित वाचवलं, पण तो दगड त्याच्या वर असलेल्या हातावरती येऊन थांबला होता. म्हणजेच त्याचा हात त्या दगड आणि त्या दरीच्या मध्ये अडकला होता. तो आता अजिबात हलू शकत नव्हता. तो आता पूर्णपणे जमिनीपासून वर आणि जवळपास 32 किलोमीटर आत या दरीमध्ये अडकला होता. त्याने लगेच त्याचा हात दगडाखालून काढायचा प्रयत्न केला, पण इतका मोठा दगड हलणं अशक्य होतं. त्याच वेळी त्याच्या डोक्यात गोष्टी यायला लागल्या की आपण कुणालाच सांगितलं नाहीये की आपण या व्हॅलीमध्ये जाणार आहे, कुणालाच माहिती नाहीये की आपण इथं आहे. आणि तो कुणाची मदत भेटण्यापासून खूप खूप म्हणजे खूप लांब होता. ना त्याच्याकडे फोन होता ना रेडिओ होता. त्याच्याकडे आता काहीच पर्याय नव्हता की तो मदतीसाठी कुणाशी संपर्क करू शकेल. तो अक्षरशः जमिनीपासून वर लटकत असलेल्या अवस्थेमध्ये अडकला होता. पण त्या अरुंद जागी समोरच्या भागावरती पाय ठेवून बसण्यासाठी जागा होती आणि ज्या दगडाखाली त्याचा हात सापडला होता त्या दगडाचा त्याला थोडा आधार भेटत होता, म्हणजे त्याचं शरीर ठेवण्यासाठी. थोडा वेळ शांत बसल्यानंतर त्यांनी त्याची बॅग मागून समोर घेतली आणि त्यातून असलेलं सामान काढायला सुरुवात केली.
त्याच्याकडं होतं ते म्हणजे अर्ध्या लिटरपेक्षा कमी पाणी असलेली एक पाण्याची बॉटल, 2 भाजी भरलेल्या चपात्या आणि काही प्रोटीन चॉकलेट बार आणि मल्टीटूल असलेलं हत्यार सुद्धा होतं त्याकडं. त्या हत्यारामध्ये एक चाकू होता जो कुठेही वापरता येऊ शकत होता. लगेच त्यांनी तो चाकू हातावरती पडलेल्या दगडावरती वापरायला सुरू केलं. तो त्या दगडावरती ते मारून बघत होता जेणेकरून दगडाचे तुकडे होतील आणि त्याचा हात त्याला बाहेर काढता येईल. पण त्याला लगेच कळलं हा दगड फुटणं किंवा हलवणं पूर्णपणे अशक्य गोष्ट आहे. तो प्रचंड मोठा दगड ना हलणार होता ना फुटणार होता आणि ॲरनला कळलं होतं तो इथून कुठंच हलू शकणार नव्हता. जसा सूर्य खाली जायला लागला तसा ॲरॉन एक भयंकर विचार करायला लागला, ते म्हणजे स्वतःचा हात कापण्याचा. पण त्याच्याकडे असणारा कमी धार असणारा चाकू काहीच फायद्याचा नव्हता. आणि तो असा पण विचार करत होता, आपण स्वतःच स्वतःचा हात कापणार ही निव्वळ अशक्य गोष्ट होती आणि आतमध्ये हाड पण आहे आणि आपण हाड कापू शकल हे अशक्य आहे. त्यांनी स्वतःला सावरलं आणि बरोबर आणलेलं जेवण आणि पाणी प्यायला सुरू केलं. तो विचार करत होता काहीतरी चमत्कार होईल आणि कोणीतरी इथे येईल, आपण त्यांना आवाज देऊ किंवा कोणतरी आपल्याला बघल आणि आपण वाचू शकेल, आपण वाट बघू कोणाची तरी. पण जवळपास 5 दिवस निघून गेले, कुणीच आलं नाही. त्याच्या जवळचं आणि शरीरातलं पाणी संपायला लागलं होतं. तो आता स्वतःचं युरिन पिऊन जगायला लागला होता. तो अशक्त झाला होता. त्याला अपेक्षा होती तो या रात्रीच मरेल. त्यामुळे त्यांनी जवळचा चाकू काढला आणि तिथल्या दगडावर स्वतःचं नाव कोरलं आणि त्याला अपेक्षित असलेली मृत्यूची तारीख म्हणजेच पुढच्या दिवसाची तारीख त्या नावाखाली कोरली. त्याच्यानंतर त्यांनी तो चाकू बॅगेत ठेवून दिला आणि त्याच्याकडे एक कमी बॅटरी राहिलेला कॅमेरा होता, तो त्यांनी बाहेर काढून सेल्फी सारखा पकडला आणि त्यांनी त्याचे शेवटचे क्षण त्याच्या फॅमिलीसाठी फिल्म करायला सुरू केले. माझं नाव Aron Ralston, माझी फॅमिली डोनाल्ड आणि लॅरी राल्स्टन इंगेलवूड कोलोराडोमध्ये राहतात. ज्याला कुणाला माझी ही व्हिडिओ सापडेल त्यांनी माझ्या फॅमिलीपर्यंत हे नक्कीच पोचवा, मला आनंद होईल. व्हिडिओ काढून झाल्यानंतर त्यांनी कॅमेरा बाजूला ठेवला. त्याने आता आपल्याला मरायचंय या हेतूने दगडावरती डोळे मिटून मान ठेवून दिली. पण त्याच वेळी त्याला स्वप्न यायला लागली ज्यामध्ये तो स्वतःला लहान मुलांसोबत खेळताना बघत होता. पण स्वप्नामध्ये त्याला त्याचा उजवा हात दिसत नव्हता आणि त्यांनी ही गोष्ट इंट्युशन म्हणून घेतली की आपल्याला आपला हात कापावा लागणार आहे आणि इथून बाहेर निघून एक नवीन आयुष्य सुरू करावं लागणार आहे. तो जागा झाला, आता त्याला फक्त जगायचं होतं. त्यांनी त्याच्या हाताकडे बघितलं, त्याचा हात ऑलरेडी सडायला सुरू झाला होता. तो विचार करायला लागला, आपल्याला हाड कापणं अवघड जाईल, पण जर आपण हात झटका देऊन तोडला आपण चाकू घेऊन तुटलेल्या हाडामधून कापून हात काढू शकल. त्यामुळे आता तो दगडाच्या कोपऱ्यावरती हात ठेवून हात मोडता येतो का याचा प्रयत्न करायला लागला आणि त्याला जाणवलं आपल्याला हे शक्य होईल. तेव्हा त्यांनी मोठा श्वास घेतला आणि जोरात झटका देऊन जोरात ओढून हात ओढला आणि हात तोडला. त्यांनी त्याचा चाकू काढला आणि पुढचे काही तास तो पेनमुळे ओरडत स्वतःचा हात कापत होता. आणि जसा त्याचा हात वेगळा झाला त्याला विश्वास बसत नव्हता. त्याने दगडाखाली सापडलेल्या हाताकडे बघितलं, हसला आणि जीव वाचवण्यासाठी शरीरात निर्माण झालेल्या ताकदीवरती त्यांनी जवळपास 65 फूट दरी एका हातावरती चढली. तो वरती पोचला आणि जवळपास 9.5 किलोमीटर पळल्यानंतर त्याला ट्रेकर्स एक ग्रुप सापडला. त्यांनी त्याला खायला आणि प्यायला पाणी दिलं. त्यांना तो वाचलेल्या अवस्थेत बघून आनंद झाला. त्यांनी इमर्जन्सी नंबरवरती फोन लावला. इमर्जन्सी आली आणि त्यांनी ॲरॉनचा जीव वाचवला. ॲरॉन वाचल्यानंतर रेस्क्यू टीम ॲरॉनचा हात काढण्यासाठी तिथे पोहोचली. तो दगड हलवण्यासाठी जवळपास 30 पार्क रेंजर, हायड्रॉलिक जॅक आणि दोऱ्या लागल्या, पण तरी तो दगड एकदम थोडासा हलला. त्यांनी ॲरॉनला सांगितलं, तू जरी आधी सापडला असता, तुला काढताना तुझा जीव नक्कीच गेला असता. तू तुझा जो हात कापला ते नक्कीच बरोबर केलंस. त्याला बरं वाटलं, जो आपण निर्णय घेतला होता तो योग्यच होता. त्यांनी त्याचा तुटलेला हात दगडाखालून काढला, त्याला जाळून त्याची राख ॲरॉनला दिली. थोडे दिवस राख स्वतःजवळ ठेवल्यानंतर ॲरॉन त्या दगडापाशी पोचला आणि त्यांनी त्याच्या जीव वाचवलेल्या दगडापाशी जाऊन ती राख त्या दगडाला वाहिली. 2010 मध्ये या घटनेवरती प्रसिद्ध चित्रपट केला गेला. त्याचं नाव आणि ॲरॉननी दगडाखाली सापडल्यानंतर केलेल्या स्वतःचे व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्कीच बघाव्यात. चला, आजच्या पुरतं इतकंच होतं. स्टोरी तुम्हाला नक्कीच इंटरेस्टिंग वाटली असेल, त्यामुळे लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्यापर्यंत पोहोचायचं असेल तर माझे सोशल मीडिया हँडल्स डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत, तिथे तुम्ही तुमच्यासोबत घडलेल्या घटनासुद्धा शेअर करू शकता. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो. नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.